खूप अभ्यास करूनही मास्तर होता आलंच नाही. शाळा खूप शिकूनही शाळेत जाता आलंच नाही. पदवी घेऊन शिक्षकाची फिरलो खूप शाळांवरी, फक्त पदवी मला मास्तर कधी बनवू शकलीच नाही. खूप वर्ष झाली आता अजूनही लढतो आहे. आस मनी जागी ठेवून जाहिराती बघतो आहे. बरोबरचे शिक्षक होऊन तप उलटून गेले आहे. मी मात्र पोर्टलची वाट पवित्र बघतो आहे. गांधी, फुले अन लेनिन सारेच वाचून झाले आहे. पोटासाठी लहान सहान काम करता झालो आहे. गावातील टोळबहिरे मास्तर म्हणून हिणवत आहे. औकात सोडून नादान लोक मला फक्त हसत आहे. शिक्षण सारं वाया गेलं, गोड समजूत वेड्यांची. त्या गाढवांना कसं सांगू चव खूप गोड गुळाची. मनी एकच खंत आहे, जग सारं वाचून झालं अन मास्तर होता होता शेवटी मास्तर व्हायचं राहून गेलं.